नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी ज्ञानेश्वर माऊलींचा दिंडी सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. दिंडी सोहळ्यामुळे नरवाड नगरीला पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. आबालवृद्धापासून स्त्री पुरुष असा कोणताही भेद न मानता भाविक मृदंगाच्या व टाळांच्या निनादात भक्तिरसात राहून न्हावून निघाले. 22 डिसेंबरपासून सुरू झालेल्या ज्ञानेश्वर पारायणाची सांगता 28 डिसेंबर रोजी कीर्तनकार भीमराव खटावकर शिंदेवाडीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. दरम्यानच्या काळात कीर्तन, संगीत भजन, एकतारी भजन, हरिपाठ यामुळे भक्तीचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी नरवाडच्या सरस्वती महिला भजनी मंडळाच्या विशेष वारकरी नृत्याने डोळ्याचे पारणे फेडले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन नरवाडच्या वारकरी संप्रदायाने केले होते.